Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
विशाल कॉर्नर परिसरात तरुणावर चाकू हल्ला करणारे दोघे जेरबंद. जालना शहरातील विशाल कॉर्नर या गजबजलेल्या चौकात काल दुपारी तरुणावर चाकू हल्ला करून फरार झालेल्या दोघा हल्लेखोरांना सदर बाजार पोलिसांनी जेरबंद केले. शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील बळीराम भरत रगडे वय तेवीस वर्ष हा काल दुपारी विशाल कॉर्नर परिसरात उभा असताना गोपालपुरा येथील आसिफ पिता वहाब सय्यद आणि सुंदरनगर येथील माजिद पिता लतीफ शेख या दोघांनी बळीरामच्या पोटात चाकूने वार करून फरार झाले होते. जखमीस उपस्थित नागरिकांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार करून पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दरम्यान या प्रकरणी फरार दोन्ही आरोपींना सदर बाजार पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत.
पोलीस स्टेशन कदीम जालना येथे गुन्हा नंबर पंचेचाळीस ऑब्लिक सव्वीस कलम एकशे नऊ एक तीन पाच बी एन एसमध्ये आरोपितांनी संगनमत करून त्यातील जखमी नामे बळीराम इंगळे यास धारदार शस्त्राने पोटात वार करून जीवे मारायच्या उद्देशाने गंभीर जखमी केले होते आणि सदरचे दोन्ही आरोपी गुन्हा घडल्यापासून फरार झाले होते. माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब यांनी सदर आरोपी पकडण्यासाठी आदेशित केले होते. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी सर यांनी पूर्ण उपविभागातून पाच वेगवेगळ्या टीम बनवल्या होत्या आणि आरोपींचा शोध घेत होता. तर या टीमपैकी सदर बाजार पोलीस स्टेशनच्या टीम आणि सर्वच टीमनी काम केलं आणि यातील दोन आरोपितांना आपण अटक केलेली आहे. आरोपितांची नावे सय्यद आसिफ सय्यद पिता वहाब सय्यद वय सव्वीस वर्ष राहणार गोपालपुरा आणि माजिद शेख पिता लतीफ शेख वय तेवीस वर्ष राहणार सुंदरनगर जालना. या दोघांना गोपनीय माहितीद्वारे मिळालेल्या माहितीद्वारे आपण ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी कदीम जालना येथे ट्रान्सफर केलेला आहे. या कारवाईमध्ये माननीय अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक आशु आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली P I Sable, P S I Sachin Sanap, त्याचप्रमाणे हेड कॉन्स्टेबल रंगे, कावळे, जाधव, पटेल, आझिम शेख, दुर्गेश गोपने, मुंजाळ, तेजनकर आणि इम्रान खान, कमलेश पाटील आणि हिवाळे यांनी काम केलेलं आहे.
या प्रकरणात अ, एकूण किती आरोपी अटक झालेले आहेत आतापर्यंत?
या प्रकरणात दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
पहिले पण काही आरोपी अटक झालेत का?
नाही, दोन आरोपी होते, दोन्हीच्या दोन्ही आरोपी अटक.
तपासात काय निष्पन्न झाले काही?
हा तपास कदीम जालना येथे आहे, तर तिथल्या संबंधित आय ओ तपास करून त्याच्यामध्ये.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.